Tyana tu Kay diles या कवितेत मुलाला आई वडिलांची काळजी घेण्यासंदर्भात वर्णन आहे. धन्य त्या मायबापाने तुला दिला जन्म. तुझ्या हौसेपोटी पेकाट मोडेस्तोवर पैसा मिळवायला न जाने काय काय तडजोड केली असणार आणि तसे तुला हवे नको ते पाहून नक्कीच तुझे लग्न केले असणार. तुझा संसार प्रपंच नेक थाटाने चालावा म्हणून सदा प्रयत्नशील राहिले असणार. त्यांना तू काय दिले? चिमुकला रे तू चालायचा अंगणात, तुझे हात धरून या फिरवी तुला गोल रिंगणात. तुझा भाबडेपणा खरंच त्यांच्या मनात मावत नव्हता. तुला पाहिल्या बगैर खरंच त्यांचा जीव भांड्यात पडत नव्हता. त्यांना तू काय दिले? उदास रडका जरी दिसलास तू, आई छातीला कवटाळून अमृत तुला देई. ठेस लागता तुला मायबापाच्या अश्रू दाटे डोळा. पोटामध्ये चिंतेने येई त्यांच्या गोळा. रात्रीचा दिवस केला तुझ्यासाठी बाळा. त्यांना तू काय दिले? स्वतः दुःखात राहून तुला सुखी ठेवले. परिस्थिती नाजूक हलाखीची असूनही तुला मोठे केले. तू स्वतःच्या पायावर उभा राहावा म्हणून शाळेला धाडले. त्यांना तू काय दिले? सांग बाळा, त्यांना तू काय दिले? त्यांना तू काय दिले?